राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे या राहुल्याचा, अरे या राहुल्याचा, या राहुल्याचा, या राहुल्याचा, या टकल्या राहुल्याचा, या टकल्या राहुल्याचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या ठिकाणी
आज भीमशक्ती सामाजिक संघटना सोलापूर शाखेच्या वतीने माननीय आमचे नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार जो राहुल सुर सोलापूरकर यांनी डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जो अपशब्द केला आहे त्याबद्दल आम्ही पूर्ण राज्यभर निदर्शनं करण्याचे आदेश आमच्या चंद्रकांत हंडोरे साहेबांनी, आमच्या नेत्यांनी केलेला आहे. त्या त्याचाच एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये हे मोठ्या प्रमाणात निदर्शनं करण्याचा व त्यांचा जोडेमारा आंदोलन आणि त्यांचे ते प्रतिकृती जाळण्याचा आम्ही उद्देशाने आम्ही हे केलेलं आहे. आत्तापर्यंत जेव्हा जेव्हापासून भाजप सरकार आलं आहे तेव्हापासून फक्त महापुरुषाचा अपमान करणे, महापुरुषाची विटंबना करणे, जातीय दंगले घड घडवणे, जातीय जातीयमध्ये तेढ निर्माण करणे, ह्याचे पलीकडं भाजप सरकारने या मोदी सरकारने आत्तापर्यंत काहीच केलं नाही. आत्तापर्यंत वेगवेगळ्या नेत्यांनी, वेगवेगळ्या मंत्र्यांनी, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या राज्यकर्त्यांनी, कॅबिनेट मंत्र्यांनी महापुरुषाबद्दल, उदाहरणार्थ चंद्रकांत पाटील, परत अजून आपले भिडे, हे असे मोठमोठे व्यक्ती आत्तापर्यंत महापुरुषाची विटंबना केलेली आहे आणि महापुरुषाबद्दल अप अपमानास्पद वागणूक आणि अपमानास्पद बोललेलं आहे. ह्यांना फक्त आहे ना, ह्या आर एस एस लोकांना महापुरुषाचा जो इतिहास आहे तो इतिहास पुसून काढून हेगडेवार आणि गोळवळकर यांचा इतिहास पुनर्निर्माण करण्याचा ह्या उद्देशाने हे जे त्यांनी चालू केलेलं आहे हे तात्काळ त्यांनी बंद करावं. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं बंद करावं, दंगली घड घडण्याचं निर्माण बंद करावं. तर त्याचाच एक भाग म्हणून आम्ही जो आत्तापर्यंत जो राहुल सोलापूरकरांनी जे बाबासाहेब पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्याची डिरिंग किती होती बघा. पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलले, त्यानंतर लगेच बाबासाहेबांबद्दल बोलतात. म्हणजे यांचं मनमानी कारभार आणि हुकुमशाहीचं राज्य चालू आहे यांचं. कारण का यांना माहीत आहे फडणवीसचं सरकार आहे, हा ब्राह्मणा ब्राह्मणवादी आर एस एस सनातनीचं सरकार आहे. हे सरकार आपल्याशा काही करू शकत नाही, उलटा आपल्याला पाठीशी घालत आहे. तर हे सरकार पाठीशी घातल्यामुळं असले हरामखोर लोक जे महापुरुषाबद्दल कोणी काय बोलील त्यांना जोड्या मारल्याशिवाय आणि त्यांचा घर घुसून मारल्याशिवाय ही भीमशक्ती सामाजिक संघटना गप्प बसणार नाही. ह्याच्या पुढं काय घडलं तर शासन जबाबदार राहील. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
राहुल सोलापूरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे अनुद्गार काढले आणि या उद्गारामुळं राष्ट्रपुरुषांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं अपमान झालेला आहे, राष्ट्रद्रोह झालेला आहे. आणि म्हणून आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचे नेते आदरणीय चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांनी आदेश दिला की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या राहुल सोलापूरकरच्या विरोधामध्ये आंदोलन झालं पाहिजे आणि त्याचा भाग म्हणून या ठिकाणी आमच्या सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि आमचं एकच या ठिकाणी मागणं आहे की राहुल सोलापूरकरावर अद्यापही या ठिकाणी गुन्हा झालेला नाही, गुन्हा दाखल झालेला नाही. तेव्हा तो गुन्हा का दाखल झालेला नाही, का होत नाही, अशी आमची या या ठिकाणी खऱ्या अर्थानं मागणी आहे. परंतु महाराष्ट्र शासनाकडं आम्ही अपेक्षा जरी केली असली तरी हा गुन्हा दाखल होत नाही, आम्हाला सुद्धा माहीत आहे. कारण का राहुल सोलापूरकर हा आर एस एसचा सदस्य आहे, आर एस एसचा कट्टर आर एसचा माणूस आहे आणि त्याला सरकारनं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भांडणं लावण्यासाठी, पेटवण्यासाठी या ठिकाणी त्याला सांगितलेलं आहे की तू असं असं शिवाजीच्या विरोधात बोल, इकडे बाबासाहेबाच्या विरोधात बोल, हे असं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्याला आदेश दिलेला आहे, त्याला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी या ठिकाणी हे कृत्य केलेलं आहे. तेव्हा अशा कृत्याचा या ठिकाणी पहिल्यांदा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मी निषेध करतो आणि लवकरात लवकर त्याला ताबडतोब अटक नाही झाली तर याही उपर तीव्र असं आंदोलन आम्ही आमच्या या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं करणार आहोत. जय भीम.
गायकवाड, जिल्हा शहर अध्यक्ष भीमशक्ती. आज जे आम्ही आंदोलन केलेलं आहे, सिने नेता राहुल सोलापूरकर यांनी जे दोन आपले महापुरुष आहेत, आंबेडकर साहेब आणि छत्रपती शिवाजी, यांच्याबद्दल जे अनुद्गार काढलेले आहेत त्याबद्दल आम्ही हा निषेध केलेला आहे आणि जोडो मारो आंदोलन हे आम्ही केलेलं आहे. मग त्याच्यासाठी आम्ही सर् सर्वांना हे विनंती.
आहे की आपला देश हा सुजलाम सुफलाम आहे, असं ह्या देशात कुणीही काय करू नये, हे एवढीच माझी विनंती आहे की. आणि बी जे पी सरकार आल्यापासून ह्या देशात म्हणजे आपल्याला आर एस एसचं हे त्रास देतात लोक ना, त्यामुळे कसं आहे, आपण सुजला सुफला आहे देशात व्यवस्थित सगळ्यांनी राहावं, कुणाच्या दुःखाव भावना दुखावू नये, हे माझं एक म्हणणं आहे. आणि उद्या जर काय कमजास्त झालं तर आम्ही सगळे भीमशक्ती तीव्र आंदोलन करून हे आम्ही बोलू.